वाचा. अभ्यास करतो माझ्या बाबू.
बाबू.
सकाळी सकाळी बाबू पोलीस भरतीचा अभ्यास करतोय. घे, हे पाहिजे तुला. माऊला सांग, मी शिकवतो तुला.
बाबू शिकवतो का?
माऊला सांग, मी शिकवतो तुला.
हा? नाही, तू शिकतो असं तोंडात टाकलं ना, मम्मी मारेल ना तुला. बाबू, तुला दुसरा पेन देतो.
दे माऊला पेन दे, पेन दे.
तू पण करतो अभ्यास करतो, अभ्यास करतो. असं काय तोंडात टाकत मग इफेक्ट नाही पडत लाईटचा. विधान विनोद पावरा. हे बघ, हे बघ, आतून काय लिहिलं बघ. विधान नेहा. नेहा कुठे गेली? नेहा कुठे गेली? बाबू, नेहा रे बाबू, नेहा कुठे गेली? हा पप्पा. विधान विनोद पावरा. असं नाव तुझं, नाव लिहायचं तुझं.
अरे जहां में होता नहीं, फिर बोलो क्या होता दुनिया में, फिर अपना ला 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 ला. हर बार ये मिलने को बेकरार है, कहो ना प्यार है. गुड, कहो ना प्यार है. एवढंच येतं आपल्याला, कहो ना प्यार है.
पप्पाने त्याला सांगतो.
पप्पा, पप्पा.
माझे माझे केस कापले ना, मी तुमचे केस काढून टाकणार असं सांग.
तात्या, तात्या.
बाबू.
याला जुवान याला बापू.
चला.
बाप तो बाप रहेगा बाबू.
आज बेल्ट नाही लावणार. बेल्ट केला बारा. हे नाही चांगलं रे चंदन. ते तोंड पांढरं नाही दिसत, पिवळं दिसतंय याच्याने.
ते चंदन पावडर आहे ना.
नाही, ते पिकला गाडा की पाबू ना.
ब्लॅक वाला लाव बाबूची, काजळ लाव आणि शेंडी बांधून.
बाबू.
बायको घरात येड्यासारखी राहते आणि नवरा सकाळ संध्याकाळ दोन टाइम पावडर लावतो. मी कधीच नाही लावत पावडर.
हा, मग अवॉर्ड देतो तुला हा.
बाबू काय पितो?
मामा पितो.
किसी को वफा के बदले वफा नहीं मिलती.
अरे पेटरा.
ये प्यार.
शी. अरे ते पोट सांभाळ आधी.
फोटो काढ, फोटो फोटो फोटो. ज्याचं नाही पोट तो भिकार चोट. काय? ज्याचं नाही पोट तो भिकार चोट.
जिसका पेट नहीं वो शेट नहीं.
जिसका बड़ा पेट वही सेठ, बाकी सब.
हा, चांगली दिसते. हा, ठीक आहे. आणि मी जता ती रूम मध्ये निकवीन इनके लावले ना दिहेरा रूम मा तो तर उजड मा देखी डायरेक्ट तुमू लागावडूच मेकअप बाबा बाबा.
तिथं हो, काय माहिती.
जवायला तयारी करणे रंजनी म्हणून तयारी करतो.
नीले गगन में हूँ उड़ता, चोच मेरी लाल रंग की, मिट्टू मिट्टू मैं करता. मिट्टू कुठे? मिट्टू, मिट्टू कोणाच्या आहे? तुझ्या? हं? हो. मिट्टू, बाबू सोबत खेळ हा. अ.
गुड इव्हनिंग. या चहा प्यायला. हे कप मी कुठून घेतलंय ग?
<laughs> गिफ्ट.
हे गिफ्टमध्ये. आमच्या इकडे मस्तपैकी लारीवर भेटतात असे कप. कप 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 नाही. हे आम्हाला एका ठिकाणी लॉटरी लागली म्हणून सांगितलं. आम्ही गेलो धावत धावत आणि आम्हाला हे कप दिले.
तुम भी ठोकाय जात रहा.
आता मी ठोकायचं नाही, युरी ठोकायचं, मी ठोकायचं. या चहा प्यायला. आम्ही मस्तपैकी दुपारी झोपलो, कारण की रत्नागिरीत एवढा पाऊस, एवढा पाऊस, एवढा पाऊस आहे की खूप पाऊस आहे. आणि मस्त सगळे झोपलो. रिदा, मी आता उठलो आणि छान चहा एन्जॉय करतोय. या तुम्ही पण चहा प्यायला. बिस्किट खा तुम्ही, बिस्किट.
बाबू काय खातोय? बाबू बिस्किट खातो.
हे बघ.
बाबू खा, आकर. नाही.
नाही.
नाही. घे घे घे.
नाही सांग. No no no.
टेकवलं त्याने पाय बरोबर. इथे मी बनवते वरण आणि भात झालाय. इथे आहे फिश फ्राय. आज आम्ही मस्तपैकी हलकं जेवण करणार आहे. चला तर आता आपण फिश फ्राय करून घेऊया. ही लकीली आज आम्हाला भेटली आहे, तर आम्ही खुश आहोत. आमचा वरण भातचाच फक्त प्लॅन होता, पण फिश भेटली, त्यामुळे आम्ही आज फ्राय करतोय. वाव, या जेवायला. Fish, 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 fish. Oh, nice. पे हमला.
Wow, nice.
What a looking, man.
कोणते मासे आहेत?
ही आपल्याला भेटली आज तांबोशी. कुठून शोधून आणली काय माहिती नाही. पण आजचा मेनू आपला काय होता फक्त?
वरण भात.
तर आज मस्तपैकी तोंडी लावायला thank God भेटले आपल्याला मासे आणि मस्तपैकी मासे खाऊया. उर्मिलाताई, सॉरी, because नाही भेटले तेव्हा मासे. आज आमचं लक आहे की आम्हाला मासे भेटले, तुला खायला नाही भेटले.
<laughs>
लढतीतून पुरा आहे.
गॉडेस ताई.
ताईला माहितीये पाऊस किती होता आणि आता पण आहे कंटिन्यू. मिस you उर्मिताई. तार वाटेन आमु खायलेसू, don't वरी. तार वाटेन आरती आयला लागली से खाणे. एकच मासा खाते.
खाईल ना, आहेत अजून.
काय काढली?
काय?
भाजी.
बाबूचे न्यू टॉयज.
पप्पा, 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 पप्पा.
बोल ना बाबू एकदा परत.
बाबू. बाबू. पप्पा.
पप्पा.
मम्मा काय नाही कोई नेहा. नेहा कोई है तो.
मम्मा. पप्पा जाणत लग्नातला.
तू ना दिख.
पप्पा, पप्पा जाण दे, पण मम्मा कळडावा.
मम्मा, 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 पप्पा.
पप्पा नाही, मम्मा बाबू, मम्मा.
तू ना देख रे बावड्या.
बाबू.